काल मी मामाच्या गावाला आलोय, पण माझी सकाळ मावशीच्या गावात झाल्या, कारण आमच्या मावशीचं गाव जवळच असल्यामुळं आजच्या दिवस आम्ही इकडे झोपायला आलो. आणि गावातली सकाळ कशी असत्या हे तर तुम्हाला माहितच असेल. घरासमोर मंदिर, काका मस्त पाणी तापवायल्यात, बारक्या पोरांच्या आंघोळी चालू आहेत आणि आमचं नंबर चिन्ह झाल्यात. लई दिवसानं चुलीवर तापलेल्या कडक पाण्यानं आंघोळ केली. गावाचं वातावरणच वेगळं असतंय. मावशीनं मस्त पोहे करून दिलं आणि शेणानं सारवलेल्या जमिनीवर बसून आम्ही गरम गरम चहा नाश्ता केला. बारक्या पोरांसोबत जरा मज्जा केली आणि त्यांची भांडणं लावलीत आणि शेवटी मिटवली पण मीच. आणि आता परत मामाकडे जायची वेळ आली. येता येता केक घेऊन आलो, कारण आज प्राचीचा बर्थडे होता. असं सगळी एकत्र असताना बर्थडे असला की नाही भारी वाटतंय. छोटस फॅमिली सेलिब्रेशन झालं आणि सगळ्यांनी केक एन्जॉय केला. त्यानंतर आमच्या मामीनी मासा केलेला. शेवटचा मासा कधी खाल्लेला ते पण आठवना. मस्तपैकी जेवण केलं आणि दुसऱ्या मामाच्या घरी निघालो. मामाच्या गावात माझी म्हणायसारखी माझी तीन घर आहेत, जे मी तुम्हाला येणाऱ्या एपिसोडमध्ये एक्सप्लेन करतो. बाकी ही मीटिंग चालू आहे आमची तीन वर्षाची लेगसी मेंटेन करण्यासाठी. ह्या वर्षी जायचं कुठं आता हे बसमध्ये बसल्याशिवाय तर काय कळणार नाही. बघूया उद्या जाताय कुठं. व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या भावाला फॉलो करून घ्या. चला आत्ता काय Nivantch.